त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसते मित्र म्हणजे कुबड्या नसतात मला असं वाटतं की लाईम लाईटमध्ये राहायचं आहे पण लाईम लाईटमध्ये राहण्याकरता एका गरीब बिचारे आमच्या डॉक्टर भगिनीच्या मृत्यूचं भांडवल काय करतात पण हजार कोटी रुपयाचे एमओयूज हे आज आपण साईन केलेले आहेत आणि सगळ्या अतिशय जगातल्या नावाजलेल्या संस्थांसोबत हे एमओयूज झालेले आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे हे एूज जे आहेत हे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण कार्यान्वित करू शकू विशेषतः आपलं जे पोर्ट्स डिपार्टमेंट आहे आमचे मंत्री नितेश राणे असतील त्यांचे सर्व अधिकारी असतील यांनी अतिशय मेहनत ह्या मॅरिटाईम करता केली आहे आणि एक अतिशय चांगला रिस्पॉन्स आपल्याला त्याच्यामध्ये मिळतो आहे आणि किती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला याचा मला असं वाटतं की हे शंभर टक्के शक्य आहे इंग्लिश येतो कोणाला बाबा इंग्लिश मराठी तुमच्या याच्यावर येतो चला काही आहे तुमचं मुंबई विकास हा एक महत्वाचा मुद्दा आजच्या सकाळच्या सुद्धा कार्यक्रमामध्ये दिसून आलाय महाराष्ट्राच्या प्रगतीत या बंदरा योगदान असणार आहे आणि त्यात काय काय नवीन गोष्टी घडतात वाढवण बंदर हे भारताला एक मॅरिटाईम पावर बनवणार आहे कारण जगातल्या पहिल्या दहा मोठ्या बंदरांमध्ये या वाढवण बंदराचा समावेश होणार आहे आणि आज आपण ग्लोबल लॉजिस्टिक्समध्ये ग्लोबल सप्लाय चेनमध्ये एक महत्त्वाचे प्लेयर म्हणून वाढवण बंदरामुळे एस्टॅब्लिश होणार आहोत जगाच्या इतिहासामध्ये सगळ्या प्रगत देशांची प्रगती ही पॉटलेट डेव्हलपमेंटनी झालेली आहे बंदरांच्या विकासातनं जी अर्थव्यवस्था तयार झाली आणि आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबई पोर्ट आणि जे एन पी टी पोर्टने गेले तीस वर्ष मुंबईला देशाची आर्थिक राजधानी म्हणून एस्टॅब्लिश केला आहे आता याच्यापेक्षाही तीन पट मोठा हे वाढवण बंदर झाल्यानंतर त्या ठिकाणी जो इंडस्ट्रीयल एरिया तयार होणार आहे न्यूएज इंडस्ट्री येणार आहे ज्या टेक्नॉलॉजीज येणार आहेत आणि जी आपली कार्गो हँडलिंगची क्षमता आहे त्याच्यामुळे एक मोठं परिवर्तन होईल आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे की फ्रॉम डे वन आपण वाढवण बंदर जे आहे हे एक शंभर किलोमीटरचा एक्सप्रेसवे तयार करून समृद्धी एक्सप्रेसवेला तो जोडतो आहे त्यामुळे हे पोर्टलेट डेव्हलपमेंट वाढवणचं हे संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पुढचे पन्नास वर्ष महाराष्ट्राचा विकास आणि पुढचे पन्नास वर्ष देशाचा मॅरिटाईम विकास हा या वाढवण बंदराने होणार कुबड्या घेऊन चालत नाही तर स्वतःच्या पायात चालतो असं अमित मोठं मोठं केलं शंभर टक्के खरंय त्यात काय चूक आहे ठाकरे घेऊन सत्तेमध्ये आला त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसते हो मित्र म्हणजे कुबड्या नसतात नाही उनके नाही आहे मतलब था की जिस समय मी पहिली बार चीफ मिनिस्टर बना था उस समयुली ये जो वाढवण का पोट है ये 1992 में सुप्रीम कोर्ट के एक आदेश से शल्व हो चुका था समाप्त हो चुका था और उसको बंद कर दिया गया था जब मैं चीफ मिनिस्टर बना 2014 में तब उसका मैंने अध्ययन किया और मेरे ध्यान में आया कि इसका जो राइट ऑफ वे है ये ढाणू नेचुरल एरिया से जाता है इसलिए इसको इन्वायरमेंटली कभी परमिशन नहीं मिल सकती तो मैंने एक टीम तैयार की और हमने एक नया राइट ऑफ वे उसके लिए ढूंढा उस राइट ऑफ वे को लेकर हम लोगों ने पहले उसकी मंजूरी ली उसके बाद हमने भारत सरकार के साथ समझौता करके एक जॉइंट वेंचर कंपनी भारत सरकार के साथ तैयार की उस कंपनी के माध्यम से सुप्रीम कोर्ट तक हम गए सुप्रीम कोर्ट ने कमेटी अपॉइंट की जिस कमेटी ने उसको एनवायरमेंटली सस्टेनेबल करके मान्यता दी और अब वार्डर्ड पोर्ट का काम शुरू हुआ है तो इसलिए जो संजय सेठी जी कह रहे थे कि ये जो बंद पडा हुआ था और लोग कहते कि वाढवण कभी हो नहीं सकता उसको वापिस सुरू का काम और उसको पटरी पर लाने का काम किया। जो रिपोर्ट आहे असं आहे काहीही आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि ज्याला काही माहिती नाही असेही लोक आरोप करत आहेत मला असं वाटतं की अशा संवेदनशील विषयाचं राजकारण करणारे हे दुर्दैवी लोक आहेत कारण त्यांना मला असं वाटतं की लाईम लाईटमध्ये राहायचं आहे पण लाईम लाईटमध्ये राहण्याकरता एका गरीब बिचारे आमच्या डॉक्टर भगिनीच्या मृत्यूचं भांडवल का करता मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही कडक कारवाई होणार कोणाची चूक असू द्या त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार असं आहे मी यापूर्वी देखील सांगितलं की हे कवर फायरिंग आहे त्यांना हे माहिती आहे की या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून कवर फायरिंग म्हणून आधीच अशा प्रकारचं वातावरण ते तयार करतायत की बाबा बघा आम्ही हारलो याचं कारण हे का आहे आम्ही तर तेव्हाच म्हणालो होतो मी पुन्हा एकदा सांगतो मतदार याद्यांच्या संदर्भात आम्ही पण वारंवार भूमिका मांडलेली आहे डुप्लिकेट नावांच्या संदर्भातही आम्ही भूमिका मांडलेली आहे महत्त्वाचं काय आहे तुम्ही हे दाखवलं पाहिजे की डुप्लिकेट नावांमुळे इथेही वोट झालेला आहे आणि इथेही वोट झालेलं आहे असं जर तुम्ही दाखवू शकलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही जे आरोप करताय ते आरोप सत्य होतील असं ते कुठेही दाखवू शकत नाही दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तुम्हाला ज्या ज्यावेळी संधी मिळते मतदार यादीवर आक्षेप घेण्याची तिथे कुठेही आक्षेप तुम्ही घेत नाही ते आक्षेप घेतल्याशिवाय मतदार यादीतली नावं कमी अधिक होऊ शकत नाही तिथे आक्षेप घ्यायचे नाही फक्त मीडिया समोर येऊन बोलायचं चा, याचाच ये अर्थ तुम्ही सिरियस नाही आहात तुम्हाला फक्त कवर फायरिंग करायचं आहे मतदार यादीच्या संदर्भात आता जो काही इलेक्शन कमिशनने निर्णय घेतलेला आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनचा त्यालाही यांनी विरोध केला आमचं त्याला के समर्थन आहे का तुम्ही काय भूमिका घेणार तुमचं काय भूमिका काही भूमिका घेण्याचं कारण नाही आहे अनेक लोक निवडणुकाजवळ आल्या की प्रसिद्धीकरता वेगवेगळ्या गोष्टी करत असतात हा मुद्दा अतिशय स्पष्ट एका बिल्डरमध्ये आणि आमच्या जैन समाजामधला आहे त्यात जी भूमिका घ्यायची ती आम्ही घेतली आहे जैन समाजाच्या भावना समजून त्याच्यामध्ये जैन समाजाच्या मनाप्रमाणेच होईल अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत विनाकारण मुरलीधर मोहळांचं नाव त्याच्यामध्ये ओढून या ठिकाणी जे काही करण्याचा प्रयत्न चाललेला आहे पुण्याची जनता सुज्ञ आहे त्यामुळे त्यांना ते सगळं समजतं आय थिंक इट इज ॲपसुल्युटली पॉसिबल बिकॉज ऑल ऑफ नो दॅट द वे दिस एंटायर मॅरिटाईम बिझनेस हॅज एक्सपांडेड इन आर कंट्री आफ्टर our Honorable Prime Minister Sri Narendra Modiji has taken over and his Maritime Vision 2030 and Amrutkal Maritime Vision envisages huge investments and strides in uh, the space of maritime business. So I am very hopeful that it is possible and from Maharashtra standpoint, I would say that we want to make Maharashtra a destination for shipbuilding. We will be the first to accomplish देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका